Hello, good afternoon everybody. So today we are going to see some concepts of the current electricity. This is the third lesson of the physics. Current electricity means the negative charge which is present on the electrons. They are moving from one terminal to another terminal, but it is possible only when there is a difference between the level. आता डिफरन्स बिटवीन the level म्हटल्यानंतर तुम्हाला एक एक्झाम्पल माहीत आहे की पाण्याच्या टाक्या ह्या वर राहतात आणि आपल्या घरचे नळ हे खाली राहतात. लाईन असो की नसो, जेव्हा आपण बेसिनमधला नळ खोलतो तेव्हा पाणी आपोआप येते, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी कन्सेप्ट आहे की water flows from higher level to lower level. तसंच कोणत्याही मेटॅलिक कंडक्टरमध्ये काही इलेक्ट्रॉन्स असतात आणि ते इलेक्ट्रॉनचा चार्ज कोणता असतो सगळ्याला माहिती आहे, निगेटिव्ह चार्ज आहे. ते निगेटिव्ह चार्ज जे आहे एका एंडपासून दुसऱ्या एंड कधी कधी फ्लो होतात, जर त्याच्यामध्ये लेवल असेल तर. लेवल जर सारखी असेल तर इलेक्ट्रॉन्स फ्लो होत नाही. आणि ही जी लेवल आहे याला म्हणतात पोटेन्शियल. आणि जेव्हा पोटेन्शियल डिफरन्स असतो, फॉर एक्झाम्पल एका साईडला दोनशे वीस आणि एका साईडला दहा आहे, तर डिफरन्स किती झाला दोनशे दहाचा. तर अशा वेळेस करंट फ्लो होतो. आणि जर पोटेन्शियल डिफरन्स, पुन्हा एकदा सांगतो, पोटेन्शियल म्हणजे इलेक्ट्रिक लेवल, तर जेव्हा पोटेन्शियल डिफरन्स काहीतरी असतो तर त्यावेळेस इलेक्ट्रॉन्स हे मूव्ह होतात, त्याला पोटेन्शियल डिफरन्स म्हणतात. तर या ठिकाणी मी पोटेन्शियल डिफरन्सचा फॉर्म्युला लिहिलेला आहे पहा. Potential difference is denoted by the letter V. आणि डब्ल्यू म्हणजे काय सगळ्याला माहीत आहे, डब्ल्यू म्हणजे काय वर्क, आणि क्यू म्हणजे चार्ज. इलेक्ट्रॉनवरचा चार्ज कोणता आहे मायनस, पण तो क्यू या अक्षराने डिनोट करतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल चार्जचं पहिलं अक्षर सी आहे, परंतु क्यू म्हणजे क्वांटिटी ऑफ the charge म्हणून त्याला क्यू दिलेला आहे. तर हा फॉर्म्युला इथे इथे आपण डेफिनेशन करू शकतो. The charge of one coulomb when work of one joule is done then it is called a potential difference one volt. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला युनिट पाहिजे, वर्कचं जे युनिट आहे ते वन जूल आहे, चार्ज जे आहे त्याचं युनिट काय सी. आता या ठिकाणी C stands for coulomb, C O U L O M B हे युनिट चार्जचं आहे. आणि पोटेन्शियल डिफरन्स जे आहे त्याचं युनिट काय वन व्होल्ट. म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे वर्कची डेफिनेशन काय, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. आता इथे डिस्प्लेसमेंट कशाचं होऊन राहिलेलं आहे इलेक्ट्रॉनचं, आणि फोर्स कोणता होऊन राहिलेला आहे इथे, हा इलेक्ट्रिक फोर्स होऊन राहिलेला आहे. इथे तुम्हाला माहीत आहे जोपर्यंत पॉवर आहे तोपर्यंत हे फॅन आणि लाईट चालू आहे, जर पॉवर नसेल तर म्हणजे याला कोणता फोर्स लागू राहिला, याला इलेक्ट्रिक फोर्स लागू राहिला. तसंच दोन वायरच्या मध्ये आपण जेव्हा सेल लावतो तर तो सेल इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स निर्माण करतो आणि तो काय करणार, एका एंडपासून दुसऱ्या एंडमध्ये इलेक्ट्रॉन्स फ्लो होतो. आणि म्हणून या ठिकाणी one volt equal to one joule of work आणि चार्ज ऑफ वन कुलम असं होतो. आता याचे फक्त दोन युनिट पाहून घ्या तुम्ही. एक आहे तुमचं मिली व्होल्ट. एक मिली व्होल्ट जर असेल तर ते ten raise to power minus three volt आहे, म्हणजे लहान आहे. दुसरा आहे तुमचं एक मायक्रो व्होल्ट, याला म्हणतात micro volt, ten raise to the power minus six volt. आता हे झाले लहान, पण मोठे पण दोन युनिट आहे लक्षात ठेवायचं. एक आहे तुमचं किलो व्होल्ट. ज्या ज्या ठिकाणी किलो हा शब्द येतो तेव्हा थाउजंड लक्षात ठेवायचं, वन किलोग्रॅम म्हणजे थाउजंड ग्रॅम तसं. आणि एक आहे शेवटचं तुमचं वन मेगा व्होल्ट, आणि हा जो मेगा व्होल्ट आहे ten raise to the power six volt आहे. म्हणजे समजा व्होल्ट पोटेन्शियल डिफरन्स जर कमी असेल तर raise to the power minus three minus six येते, आणि जर जास्त असेल तर ten raise to the power three आणि ten raise to the power six असं येते. तर तुम्हाला हे सगळे जे युनिट्स आहेत ते लक्षात ठेवायचे आहे आणि पुढचा जो भाग आहे इलेक्ट्रिक करंट तर तो आपण नंतर बघूया, ठीक आहे.
आणि इलेक्ट्रॉनचा लिकेज. पण फ्री इलेक्ट्रॉन्स कुठं असतात? तर जर तुम्ही कंडक्टर घेतलं कुठे, तर त्या कंडक्टरमध्ये जे ॲटम्स आहेत, तर त्या ॲटममध्ये तीन ऑर्बिट आहे, तर त्याची लास्ट ऑर्बिट कोणती राहील? पी थ्री. तर या शेवटच्या ऑर्बिटमध्ये जे इलेक्ट्रॉन असतात मेटॅलिक कंडक्टरमध्ये, त्याला फ्री इलेक्ट्रॉन्स असं म्हणतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल, ही पहिली लेवल कोणता कॉम्प्लेक्स असते? मास्तर काही त्या दूर येत नाही आणि आपण बोलत राहिलो तर काही प्रॉब्लेम नाही, बरोबर आहे. तर तसं शेवटच्या ऑर्बिटमध्ये जे इलेक्ट्रॉन आहे त्याला फ्री.